नमस्कार मंडळी, शुभ दुपारी. शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि धन हे बघा, धनगर मेळ इथं पाणी चिंचेचा हिरवा पाला खायला. बघा किती सुंदर आहेत सगळी मेंढर, रंगी बेरंगी आहेत आणि खूप छान आहेत, खूप छान आहेत. लाईन मध्ये चालतायत बघा कशी. लय सुंदर आहेत. किती छान आहेत बघा. त्यांना किती शिस्त आहे, एका लाईन मध्ये चालतात एकाच्या माग. <laughs> शेळ्या पण आहेत, शेळ्या पण छान आहेत, रंगी बेरंगी आहेत. दोन तीन शेळ्या तर हरण्या हरणासारख्या आहेत. किती सुंदर आहेत बघा, मस्तच आहेत आहे ना. हिचे कान बघा कसे आहेत मोठे मोठे.